नमस्कार, रसायनशास्त्राच्या एका जबरदस्त दुनियेत स्वागत आहे. आज आपण समन्वय संयोग म्हणजे काय हे जग उलगडून पाहणार आहोत. आता बघा, एक साधा प्रश्न आहे. काही मीठ पाण्यात टाकलं की पूर्ण विरघळतं, जणू गायबच होतं, पण काही मात्र आपलं वेगळेपण जपून ठेवतात. असं का? काय रहस्य आहे यामागे? चला तर आज हेच कोडं सोडवूया. ओके, तर सुरुवात करूया मूळ संकल्पनेपासून. समन्वय संयुग, ज्यांना आपण कॉम्प्लेक्सेस असंही म्हणतो. आता हे काय आहे? सोप्या भाषेत सांगायचं तर हे म्हणजे अनेक लहान सहान स्थिर संयुग एकत्र येऊन तयार झालेलं एक मोठं खास कुटुंब आहे. याची रचना एकदम भारी आहे. कल्पना करा की मध्यभागी एक राजा आहे, तो म्हणजे आपला धातूचा आयन, आणि त्याच्या भोवती त्याचे विश्वासू सैनिक आहेत, ज्यांनी त्याला चारी बाजूनी घट्ट धरून ठेवलंय. हे जे सैनिक आहेत ना, त्यांनाच रसायनशास्त्रात Ligands म्हणतात. बरं, आता ह्या रचना समजून घ्यायच्या असतील तर सगळ्यात महत्त्वाचं आहे की या जोडण्या मोजता आल्या पाहिजेत. म्हणजे राजाला किती सैनिकांनी घेरलंय हे कळायला हवं. चला बघूया हे कसं मोजतात. ह्या मोजणीला एक खास नाव आहे, समन्वय क्रमांक किंवा coordination number. आणि इथे एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, आपण फक्त लिगँड्सची संख्या नाही मोजत, नाही, तर ते धातूला किती जागी जोडले गेले आहेत, किती कनेक्शन्स आहेत हे मोजतोय. हा फरक खूप महत्वाचा आहे. सुरुवात करूया सगळ्यात सोप्या प्रकारापासून, मोनोडेंटेट Ligands. मोनो म्हणजे एक. नावाप्रमाणेच यातला प्रत्येक लिगँड धातूशी फक्त एकच बॉन्ड बनवतो, म्हणजे एका सैनिकाने एकाच हाताने राजाला पकडले. त्यामुळे इथे काम सोपं आहे, जेवढे Ligands तेवढाच समन्वय क्रमांक. चला एक उदाहरण बघू. हे आहे कोबाल्ट कॉम्प्लेक्स. ह्यात काय काय आहे? चार अमोनियाचे Ligands आहेत आणि दोन क्लोराईडचे Ligands आहेत. हे सगळेच्या सगळे मोनोडेंटेट आहेत, म्हणजे प्रत्येकजण फक्त एकच बॉन्ड बनवतो. मग एकूण किती झाले? चार अधिक दोन बरोबर सहा. म्हणूनच या कॉम्प्लेक्समध्ये कोबाल्टचा समन्वय क्रमांक झाला सहा. आहे की नाही एकदम सोपं? आता खरी मजा आहे, कारण सगळेच Ligands एका हाताने काम करत नाहीत. काही असतात पॉलीडेंटेट. म्हणजे काय, तर हे एकाच वेळी धातूला अनेक बाजूंनी पकडतात. अगदी एखाद्या खेकड्याने आपल्या नांग्यांनी एखादी गोष्ट घट्ट पकडावी तसंच. त्यामुळे इथे थोडं गणित बदलावं लागतं. हे उदाहरण बघा. इथे एन नावाचा लिगँड आहे. हा आहे बायडेंटेड. बाय म्हणजे दोन. याचा अर्थ हा एकटा लिगँड दोन बॉन्ड बनवतो. आपल्याकडे असे किती Ligands आहेत? तीन. मग हिशोब काय होईल? तीन Ligands आणि प्रत्येकाचे दोन बॉन्ड, म्हणजे तीन गुणिले दोन झाले सहा. तर इथे सुद्धा समन्वय क्रमांक सहाच आहे. बघितलं? Ligands तीनच आहेत, पण जोडण्या सहा आहेत.
बरं, हे समन्वय संयुगे इतके स्पेशल का आहेत हे समजून घेण्यासाठी ना त्यांची तुलना एका दुसऱ्या प्रकारच्या संयुगांशी करायला हवी. चला बघूया दोन क्षारांची एक गोष्ट. एका बाजूला आहे दुहेरी क्षार आणि दुसऱ्या बाजूला आहे आपला समन्वय कॉम्प्लेक्स. दिसायला कदाचित सारखे वाटतील, पण यांच्या वागण्यात जमीन आसमानाचा फरक आहे. आता हा फरक नीट बघा. दुहेरी क्षार, उदाहरणार्थ मोहरचं मीठ, याला पाण्यात टाकलं की झालं, त्याचे सगळे घटक आयन्स सुट्टे होतात, विखुरतात, त्याची स्वतःची ओळखच संपते. पण समन्वय कॉम्प्लेक्सचं तसं नाही. त्याला पाण्यात टाकल्यावरही त्याचा जो मूळ गाभा आहे, म्हणजे तो धातू आणि लिगँड्सचा गट, तो तसाच एकत्र राहतो. तो आपली ओळख टिकून ठेवतो. आणि म्हणूनच जर आपण K four F E C N सिक्सच्या द्रावणात आयनची टेस्ट करायला गेलो तर ती पॉझिटिव्ह येत नाही. का? कारण आयन काही मोकळा नाहीये, तो अजूनही सायनाइडने घट्ट पकडून ठेवलेला आहे. कमाल आहे ना? तर मग प्रश्न उरतो की या कॉम्प्लेक्सची अशी विचित्र रचना असते कशी? हे कोडं सोडवलं कोणी? तर याचं श्रेय जातं एका महान शास्त्रज्ञाला, अल्फ्रेड वर्नर. यांनीच या रहस्याचा उलगडा केला. वर्नरने चार सोपे पण जबरदस्त नियम सांगितले, ज्यांनी या कॉम्प्लेक्स केमिस्ट्रीचा चेहरा मोहराच बदलून टाकला. चला, एक एक करून पाहूया. यामधला सगळ्यात महत्त्वाचा भाग हा आहे, वर्नर म्हणाला की धातूंकडे दोन प्रकारच्या व्हॅलेन्सी किंवा संयुजा असतात. एक आहे प्रायमरी व्हॅलेन्सी, ही म्हणजे धातूची ऑक्सिडेशन स्टेट. ही थोडी कमजोर असते आणि पाण्यात सहज तुटते, आयन्स वेगळे होतात. आणि दुसरी आहे सेकंडरी व्हॅलेन्सी, ही म्हणजे आपला समन्वय क्रमांक. ही मात्र एकदम पक्की, मजबूत असते. ही लिगँडसोबत जोडलेली असते आणि पाण्यातही तुटत नाही. एक आतलं मजबूत वर्तुळ आणि एक बाहेरचं कमजोर वर्तुळ, असं काहीसं. आता नुसतं बोलून काय उपयोग? वर्नरला हे सिद्ध करावं लागणार होतं आणि त्यासाठी त्याने एक अतिशय साधा पण हुशारीचा प्रयोग केला. त्याने हा जो कोबाल्ट कॉम्प्लेक्स आहे त्याची रिॲक्शन सिल्वर नायट्रेट बरोबर करून दाखवली. आणि निकाल काय लागला असेल? तीन, बरोबर तीन मोल सिल्वर क्लोराईडचा साखा तयार झाला. आता याचा अर्थ काय? याचा सरळ सरळ अर्थ होता की त्या कॉम्प्लेक्समधले बरोबर तीन क्लोराईड आयन्स हे मोकळे होते, जे सिल्वरसोबत रिॲक्ट होऊ शकले. ते बाहेरच्या वर्तुळात होते. या एका प्रयोगाने सगळं काही स्वच्छ झालं. हे सिद्ध झालं की सहा अमोनियाचे रेणू कोबाल्टसोबत आतल्या मजबूत गोलात होते, म्हणजेच सेकंडरी व्हॅलेन्सी पूर्ण करत होते, आणि तीन क्लोराईड आयन बाहेरच्या कमजोर गोलात होते, प्रायमरी व्हॅलेन्सी म्हणून. तेच पाण्यात सुटे झाले. क्या बात आहे! किती ब्रिलियंटली सिद्ध केलंय हे! आणि वर्नर इथेच थांबला नाही. त्याचा चौथा नियम तर आणखी भारी होता. तो म्हणाला की या सेकंडरी व्हॅलन्सी म्हणजे आतल्या जोडण्या काही कशाही कुठेही नसतात. त्यांची अवकाशात एक फिक्स जागा असते, एक निश्चित थ्री डी रचना असते. म्हणजे जर समन्वय क्रमांक सहा असेल तर त्या कॉम्प्लेक्सचा आकार अष्टफलकीय म्हणजे ऑक्टाहेड्रलच असणार. ह्याच सिद्धांताने मॉलिक्युल्सच्या थ्री डी भूमितीचा पाया रचला.
ठीक आहे, तर ह्या सगळ्या चर्चेतून आपण काय शिकलो? महत्वाचे मुद्दे कोणते ते एकदा पटकन बघूया.
तर लक्षात काय ठेवायचं? एक, समन्वय क्रमांक, जो सगळी रचना ठरवतो. दोन, हे कॉम्प्लेक्स दुहेरी क्षारांसारखे नाहीत, ते पाण्यात आपली ओळख टिकवतात. तीन, वर्नरच्या दोन व्हॅलन्सी, प्रायमरी जी तुटते आणि सेकंडरी जी तुटत नाही. आणि चार, या सेकंडरी व्हॅलन्सीमुळेच कॉम्प्लेक्सला एक विशिष्ट थ्री डी आकार मिळतो. बस, एवढा समजलं की सगळं सोपं आहे.
पण एक प्रश्न अजूनही उरतो, नाही का? वर्नरने आपल्याला रचना सांगितली, आकार सांगितला, पण हे धातू आणि लिगँडमधले मजबूत बंध हे तयारच कसे होतात? यांच्यामध्ये इलेक्ट्रॉनची अशी कोणती देवाणघेवाण होते? हा प्रश्न आपल्याला केमिस्ट्रीच्या एका नवीन आणि अधिक खोल जगात घेऊन जातो. पण ती गोष्ट पुढच्या वेळेसाठी.